लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनीच कितीही खाल्लं तरी मन भरत नाही. लहानांना तर आवडताच, पण मोठ्यांनाही काही कमी आवडत नाही बरं का. चला आज वीकेंड स्पेशल बेत करूया. कॅफे स्टाईल, आतून फ्लफी वरतून कुरकुरीत मस्त असा पदार्थ करू. कुकिंग प्रोसेस कशी असावी, बटाटा कसा वापरावा, या सगळ्या छोट्या मोठ्या गोष्टी सांगणार आहे, ज्याने तुमच्या फ्रेंच फ्राईज अगदी कॅफेमध्ये मिळतात तशाच्या तशा तयार होतील आणि खूप स्वस्त बरं का. बाहेर मिळतात त्यापेक्षा खूप कमी खर्चामध्ये आपल्या तयार होतात. तर फ्रेंच फ्राईज करण्यासाठी सर्वप्रथम इथे मी नवीन बटाटा घेतलेला आहे. भरपूर माती असते म्हणून धुवून घेतलेला आहे. नवीन बटाटा म्हणजे पहा, ज्याची साल अगदी पातळ असते, हाताने रगडली तरी सहज निघते. हा आपला नवीन बटाटा. यामध्ये पाणी आणि स्टार्चचं प्रमाण कमी असतं, ज्याने फ्रेंच फ्राईज छान कुरकुरीत होतात. आता हा वर्षभर मिळत नाही तर कोणता बटाटा वापरायचा, तर इथे तुम्ही इंदोर बटाटा वापरू शकतात किंवा लाल सालीचा जो बटाटा असतो तो सुद्धा वापरू शकतात. आपला नेहमीचा बटाटा असतो ना, जो आतून पिवळसर रंगाचा थोडा निघतो, त्यामध्ये स्टार्च आणि पाण्याचं प्रमाण जास्त असल्यामुळे फ्राईज जास्त वेळ कुरकुरीत राहत नाही. आता या बटाट्यांचे मी साल काढून घेतले, एकदा धुवून घेतले. आता या फ्राईज आपण कट करून घेऊया. तर अगदी कॅफेमध्ये मिळतो तसा चौकोनी छान अशा उभ्या उभ्या दिसाव्या म्हणून काय करते, बटाट्याच्या चारी बाजूचा हा थोडासा गोलसर भाग कापून काढून घेते. हे फेकून देण्याची गरज नाहीये, भाजी करताना वापरू शकतात किंवा लगेच कट करून यामध्ये मिक्स केल्या तरीही चालेल. आता हा बटाटा असा उभा धरायचा आणि याच्या उभ्या स्लाइस करून घ्यायच्या. आता फ्राईज करताना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, या फ्राईज खूप जाड कट करायच्या नाही. एक वेळ थोड्या बारीक कट केल्या गेल्या तर चालतील, पण जाड ठेवायच्या नाही. फ्राईज जर जाड कट केल्या तर त्या तळताना तर कुरकुरीत राहतात, पण बाहेर काढल्या की लगेच मऊ पडतात, म्हणून खूप जाड नसाव्या. अगदीच पातळ नाही पण जाडही नाही. साध्या शब्दात सांगायचं झालं तर आपला एक बोट किती रुंद असतो, त्यामध्ये 2 फ्राईज तयार व्हायला हव्या, म्हणजे परफेक्ट आकार येतो आणि त्या छान कुरकुरीत होतात. आता फ्राईज कट करून झाल्या की पाण्यामध्ये ठेवायच्या, म्हणजे काळ्या पडत नाही. सगळ्या फ्राईज या पद्धतीने तळून घेऊया. पाहू शकतात अगदी कॅफेमध्ये मिळतात ना तशा चौकोनी छान लांब लांब फ्राईज तयार झाल्या. मी मुद्दामच असा मोठा बटाटा घेतला जेणेकरून कॅफे स्टाईल छान लांब लांब मोठ्या मोठ्या फ्राईज तयार होतील. तुम्ही मध्यम आकाराचा बटाटा घेतला तरीही चालेल. बटाट्याच्या चारी बाजू कट करून घ्यायच्या आणि उभ्या स्लाइस करायच्या. एकावर एक दोन स्लाइस ठेवून आपण यांचे उभे उभे फ्राईज कट करून घेऊ शकतो. परत सांगते हां, फ्राईज खूप जाड ठेवू नका. पाहू शकतात मी खूप जाड असे फ्राईज ठेवलेले नाही. आता हे सगळे पाण्यात काढले. 2 वेळा आपण पाणी बदलून धुवून घेऊया, म्हणजे यांचं जे स्टार्च असेल ते निघून जाईल. 2 वेळा यांना धुवून घेतल्या. यामध्ये थंडगार बर्फाचं पाणी घालायचं आणि 10 मिनिटं यांना बर्फाच्या पाण्यात ठेवायचे आहे. पुढची तयारी करेपर्यंत बर्फाच्या पाण्यात ठेवू, म्हणजे स्टार्चसुद्धा निघून जाईल, या स्टिफ होतील आणि तळल्यानंतर लगेच मऊ पडत नाही. आता कट केलेल्या फ्राईज आपण बर्फाच्या पाण्यात ठेवल्या आहे. तोपर्यंत या फ्राईज शिजण्यासाठी आपण पाणी गरम करायला ठेवू. जोपर्यंत पाणी गरम होईल त्या बर्फाच्या पाण्यामध्ये राहील. त्यावर झाकण ठेवू म्हणजे लवकर उकळी होईल.
पाणी इथे गरम व्हायला लागलं, यामध्ये 2 मोठे चमचे मीठ घालते. थोडं मीठ जास्त घालायचं कारण बटाट्यामध्ये मीठ शोषलं जातं आणि एक्स्ट्रा मीठ पाण्यामध्ये निघून जातं. त्यानंतर यामध्ये 2 टीस्पून विनेगर घालायचं आहे. फ्राईज थोडं जास्त आहे म्हणून मी 2 टीस्पून घालते, कमी असेल तर थोडं कमी घाला. विनेगर नसेल तर लिंबाचा रस घाला, पण दोन्हींमधून एक काहीतरी नक्की घाला. विनेगर आणि मीठ घातल्यानंतर पाण्याला छान उकळी आली. आता या पाण्यात ठेवलेल्या फ्राईज या गरम पाण्यामध्ये घालायच्या आहे. फ्राईज घालताना पाणी छान उकळत असावं या गोष्टीची काळजी घ्यायची. फ्राईज घातल्यामुळे पाण्याचं तापमान कमी होतं म्हणून गॅस मोठा ठेवायचा आणि एक उकळी येऊ द्यायची आहे. उकळी आल्यानंतर काय करायचं ते पुढे सांगते, पण फ्राईज घातल्यानंतर गॅस मोठा ठेवा आणि उकळी येऊ द्या. उकळी येत असताना खालीवर करायचं म्हणजे सगळ्या फ्राईज खालीवर छान होतात. आता उकळी आल्यानंतर गॅस मध्यम करायचा. उकळी आली होती ते फक्त माझं दाखवायचं राहिलं. गॅस मध्यम करायचा आणि मोबाईलवर टाईम लावून फक्त 4 मिनटं या फ्राईज आता आपल्याला लो टू मीडियम फ्लेमवर शिजवून घ्यायच्या आहे. म्हणजे 80% या शिजल्या जातात, पूर्ण मऊ करायच्या नाही आहे. पाण्यात घातल्या, उकळी आली. उकळी आल्यानंतर गॅस लो टू मीडियम केला आणि फक्त 4 मिनटं मी यांना लो टू मीडियम फ्लेमवर शिजवून घेतल्या. आता या फ्राईज लगेच एखाद्या ताटामध्ये किंवा जाळीवर काढायच्या आणि लगेच यांना आपल्याला अर्धा पाऊण तासासाठी पंख्याखाली किंवा मोकळ्या हवेमध्ये वाळवून घ्यायच्या. सांगितलेलं आहे तितक्याच यांना शिजवा, म्हणजे अतिमऊ या होत नाही. आता या फ्राईज लगेच एका कॉटनच्या कापडावर काढून घेते आणि पंख्याखाली अर्धा ते पाऊण तास वाळवून घेते. छान अशा यांचं वरचं एक्स्ट्रा मॉइश्चर सुकलं जातं आणि आपल्या फ्राईज मस्त कुरकुरीत होतात. अर्धा तास या फ्राईज मी पंख्याखाली छान वाळवून घेतल्या. हव्या तर मोकळ्या हव्यामध्ये वाळवून घेतल्या तरीही चालेल. आता एका ताटामध्ये काढून घ्यायच्या आणि यावर 2 ते 2.5 चमचे इतकं कॉर्नफ्लोअर घालायचं आहे आणि कॉर्नफ्लोअरचं कोटिंग आपल्याला करून घ्यायचं आहे. जास्तसुद्धा कॉर्नफ्लोअर घालण्याची गरज नाही आहे, हलकंसं कोटिंग व्हायला हवं, म्हणजे थोडंफार काही मॉइश्चर असेल ते सुद्धा ड्राय होतं आणि फ्राईजला एक हलका कॉर्नफ्लोअरचं कोटिंग होतं, त्यामुळे फ्राईज छान कुरकुरीत होतात आणि बराच वेळ कुरकुरीत राहतात. आता कॉर्नफ्लोअर नसेल तर तुम्ही अगदी बारीक असं तांदळाचं पीठ वापरलं तरीही चालेल. या कोटिंग केल्यानंतर मी यांना लगेच तळून घेणार आहे, पण तुम्हाला जर खूप जास्त कुरकुरीत हव्या असेल, म्हणजे कसं तळल्यावर 10-12 मिनिटात या खाऊन संपतात तोपर्यंत छान कुरकुरीत राहतात, पण त्यापेक्षाही जास्त कुरकुरीत हव्या असेल तर कॉर्नफ्लोअरचं कोटिंग करून झाल्यानंतर झिपलॉक बॅगमध्ये टाकून तासभर तुम्ही डीप फ्रीजला ठेवा आणि त्यानंतर तळल्या तरीही चालेल, पण मी लगेच तळून घेते. आता 2 वेळा आपल्याला यांना तळून घ्यायचं आहे. तर फर्स्ट फ्राईंग करताना तेल चांगलं गरम असावं, म्हणजे पुरी वगैरे तळण्यासाठी असतं तसं. गॅस मोठा ठेवायचा, एका वेळेला मावतील तितक्या फ्राईज घालायच्या आणि मोठ्या आचेवर फक्त 1 मिनिट यांना तळून घ्यायच्या आहे. फर्स्ट फ्राईंग करताना आपण यांना 1च मिनिट तळणार आहोत, म्हणजे फ्राईज छान आकार धरतात. 1 मिनिटाने लगेच काढून घ्यायच्या. थोड्या गार झाल्या की मग आपण डबल फ्राईंग करणार आहोत. ते कसं करायचं मी पुढे सांगेलच. असं 2 वेळा फ्राय करून घेतल्या ना की फ्राईज छान सुपर क्रिस्पी होतात.
त्याचसोबत तुम्हाला यांना 2 महिने स्टोअर करून ठेवायचे असतील तर तो सुद्धा पर्याय आपल्याला मिळतो. ते काय करायचं आहे ते सुद्धा पुढे सांगते. मिनिटभरानंतर या फ्राईज काढून टाकल्या. फर्स्ट फ्राईंग करताना फक्त एकच मिनिट या फ्राईज चांगल्या गरम तेलात मोठ्या आचेवर तळायच्या. सगळ्याच मी या पद्धतीने तळून घेते एक एक मिनिट, मग तुम्हाला दाखवते. तर इथे या पद्धतीने आपण एक एक मिनिट या फ्राईज छान अशा तळून घेतलेल्या आहे. चाळणीवर ठेवायच्या आणि खाली एखादी प्लेट वगैरे ठेवायची, म्हणजे वाफ निघत राहते आणि या आता यांना आपण चाळणीवर काढलेला आहे.
गार होतात.
थोड्याशा गार झाल्या 10-15 मिनिटात की लगेच आपण परत यांना तळून घेणार आहोत. तळताना मग त्या कशा तळायच्या जेणेकरून त्या छान कुरकुरीत होतात त्यासुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. तसंच तुम्हाला जर यांना स्टोअर करायचं असेल तर एकदा तळल्या या गार झाल्या, आता झिपलॉक बॅगमध्ये टाकून तुम्ही डीप फ्रीजमध्ये ठेवा जिथे बर्फ साठतो आणि तिथे ठेवून तुम्ही 2 महिने यांना कधीही हव्या तेव्हा तळून घेऊ शकतात. बाहेर काढायच्या, डिफ्रोस्ट झाल्या की तळून घ्यायच्या. आता या फ्राईज मी लगेच तळून घेणार आहे. तर तेल परत एकदा चांगलं गरम केलं, पुऱ्या तळण्यासाठी असतं तसं, त्यामध्ये या फ्राईज घालायच्या एका वेळेला मावतील तितक्या आणि दुसऱ्यांदा फ्राय करताना लो टू मीडियम फ्लेमवर यांना छान अशा सोनेरी रंगावर येईपर्यंत तळून घ्यायच्या, म्हणजे आतून छान फ्लफी होतात आणि वरतून मस्त कुरकुरीत होतात. पहिल्यांदा तळताना आपण मोठ्या आचेवर फक्त मिनिटभर तळलं, पण दुसऱ्यांदा तळताना ना लो टू मीडियम फ्लेमवर चांगल्या गरम तेलात मस्त अशा सोनेरी रंगावर येईपर्यंत तळायच्या, म्हणजे अशा मस्त कुरकुरीत होतात. आवाज तुम्ही ऐकलेला आहे किती कुरकुरीत झाल्या. दुसऱ्यांदा तळताना जर आपण गॅस मोठा ठेवला ना तर रंग लवकर बदलेल आणि या छान कुरकुरीत होणार नाही आणि तळून झाल्या की लगेच मऊ पडेल. आवाज ऐकताय ना किती छान झालेले आहे. सगळ्याच फ्राईज मी या पद्धतीने तळून घेते. एक बॅच तळून झाली की गरम गरम असताना यावर मीठ घालायचं, म्हणजे मीठ लगेच लागलं जातं आणि लगेच टोमॅटो केचप किंवा तुम्हाला आवडेल त्या डिपसोबत सर्व करायच्या. सगळ्या फ्राईज तळत बसण्याची वाट पाहायची नाही, एक एक बॅच तळून झाली की लगेच सर्व करायच्या. मस्त अशा इथे कुरकुरीत आपला फ्रेंच फ्राईज तयार झालाय. अगदी कॅफेमध्ये मिळतात तशाच आहे, पण बाहेर मिळतात त्यापेक्षा खूप कमी किमतीत या भरपूर फ्राईज फक्त 50 रुपयांच्या खर्चामध्ये आपल्या तयार झालाय. वरतून कुरकुरीत आणि आतून मस्त फ्लफी आहे. इथे मी टोमॅटो केचपसोबत सर्व केलेले आहे. तुम्ही सुद्धा या वीकेंडला माझ्या या पद्धतीने फ्रेंच फ्राईज करून पहा, नक्कीच सगळ्यांना खूप आवडतील. तर मंडळी, तुम्हाला कशी वाटली आपली ही साध्या सोप्या पद्धतीने तयार केलेली कॅफे स्टाईल फ्रेंच फ्राईजची रेसिपी मला कमेंट करून नक्की कळवा. मस्त आतून फ्लफी आणि वरतून कुरकुरीत होतात. तळून झाल्या की लगेच सर्व करायच्या. मुलं 10 मिनिटात फस्त करतात. बाहेरच्या देण्यापेक्षा आपण घरी तयार करू शकतो. आजची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, नातेवाईक मित्रमंडळीमध्ये रेसिपीची लिंक शेअर करा. अशाच रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून.